राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला आता केंद्रीय निवडणूक आयोगानं पक्षचिन्ह सुद्धा बहाल केलेलं आहे आणि तुतारी तुतारी वाजवणारा माणूस असं हे चिन्ह आता राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला देण्यात आलंय. निवडणूक आयोगानं हे चिन्ह आता शरद पवार गटाला बहाल केलेलं आहे आणि यानंतर हे चिन्ह जे आहे ते निवडणूक आयोगानं जाहीर केल्यानंतर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचं जे सोशल मीडियाचं जे अधिकृत अकाउंट आहे त्या अकाउंटवरून या संदर्भात ही घोषणा करण्यात आलेली आहे. आणि खरं तर सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाला लवकरात लवकर शरद पवार गटाला निवडणूक चिन्ह देण्याचे आदेश दिले होते, तशा सूचना दिल्या होत्या आणि त्यानंतर शरद पवार गटानं सुद्धा काही चिन्हांचा पर्याय दिला होता. त्यापैकी वटवृक्ष असेल, कपबशी असेल असे काही पर्याय शरद पवार गटाकडून केंद्रीय निवडणूक आयोगाला सुचवण्यात आले होते आणि त्यापैकी आता तुतारी या चिन्हावर शिक्कामोर्तब झालेला आहे. हे तुतारी हे चिन्ह केंद्रीय निवडणूक आयोगानं ठरवलं आहे अशी माहिती देण्यात आली. खरं तर वटवृक्ष हे जे चिन्ह आहे त्या गटाची शरद पवार गटाची अशी मागणी होती की आम्हाला वटवृक्ष हे चिन्ह मिळावं, त्यासाठी शरद पवार गटाकडून प्रयत्न सुद्धा सुरू होते. मात्र आता केंद्रीय निवडणूक आयोगानं तुतारीवाला माणूस हेच चिन्ह शरद पवार गटाला दिलेलं आहे. याआधी आपण पाहिलं की शरद पवार गटाला पक्षाचं नाव सुद्धा दिलं होतं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असं हे नाव देण्यात आलं होतं आणि आता चिन्ह सुद्धा पक्षाला मिळालेलं आहे. आता यानंतर हे जे चिन्ह आहे तेच आगामी निवडणुकांमध्ये या शरद पवार गटाला याच चिन्हाचा वापर करावा लागणार आहे. याशिवाय आपल्या आता हे नवं चिन्ह घेऊन काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे जे शरद पवार गटाचे जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्या सगळ्यांना आता या नव्या पक्ष चिन्हाचा प्रचार सुद्धा करावा लागणार आहे. याआधी शरद पवार यांचा एकच पक्ष होता राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्याचं पक्ष आणि पक्षाचं जे चिन्ह आहे ते खरं तर देशाच्या कोणाकोणा पोहोचलेलं होतं. मात्र आता जे बंड झालंय त्यानंतर अजित पवार यांच्या गटालाच पक्षाचं नाव आणि चिन्ह मिळाले. त्यामुळे आता शरद पवारांना एक नवी जबाबदारी असणार आहे, एक नवं आव्हान असणार आहे खरं तर, कारण पुन्हा हे नवं पक्षाचं नाव आणि नवं चिन्ह घेऊन त्यांना देशभरात पोहोचायचं आहे. त्यासाठी आता राष्ट्रवादीचे जे शरद पवार गटाचे कार्यकर्ते नेते आहेत त्यांना तयारीला लागण्याचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत अशी माहिती आहे. आणि आता पुढच्या निवडणुका ज्या असतील त्यामध्ये मध्ये आता शरद पवार यांचं चिन्ह हे तुतारी हेच असणार आहे. खरं तर अजित पवार यांना केंद्रीय निवडणूक आयोगानं जे पक्षाचं नाव आणि पक्षचिन्ह दिलं त्यानंतर शरद पवार गटानं याचिका दाखल केलेली आहे, त्या विरोधात याचिका दाखल केली आहे. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात ही याचिका दाखल करण्यात आली आहे. मात्र असं असलं तरी जोपर्यंत याबाबतचा निर्णय येत नाही तोपर्यंत सध्या तरी शरद पवार गटाला या तुतारीच्या चिन्हाचाच वापर करावा लागणार. यापुढच्या निवडणुका ज्या आहेत त्या तुतारी या चिन्हावरच त्यांना लढवाव्या लागणार आहेत. आणि आता सर्वच नेत्यांकडे या नवीन पक्षाने नवं चिन्ह आपापल्या मतदारसंघापर्यंत प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याचं आता हे आव्हान असणार, ही मोठी जबाबदारी आता या सगळ्या नेत्यांवर असणार आहे. नव्या चिन्हावर आता निरनिराळ्या नेत्यांच्या प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांची प्रतिक्रिया सुद्धा आलेली आहे. आपण पाहूयात जितेंद्र आव्हाड काय म्हणाले.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांना निवडणूक आयोगाने निशाणी दिली. एका योद्ध्याला शोभेशी चौऱ्याऐंशी वर्षाचा म्हातारा, होय मी त्यांना म्हाताराच म्हणेन, त्यांना आवडत नाही म्हटलेलं, आज युद्धासाठी उभा राहिलाय. पण संकेत काय मिळाले की चला युद्धाला उभे राहा, वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी. तुतारी वाजलेली आहे, बिगुल फुंकलेला आहे आणि युद्धासाठी आता महाराष्ट्र तयारी आहे. हा संकेत आहे, नैसर्गिक संकेत. शरद पवार युद्धाला उभे आहेत. या महाराष्ट्रातल्या भूमीतला राजकारणातील भीष्माचार्य आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाखाली उभा महाराष्ट्र या धर्माची लढाई लढण्यासाठी तयार आहे. चला निघूया, लढेंगे जीतेंगे. परत एकदा वाजवा तुतारी, गाडा गद्दारी. आज
वाजवा तुतारी गाडा गद्दारी अशी प्रतिक्रिया जितेंद्र आव्हाड यांनी या नव्या चिन्हानंतर दिलेली आहे. कुठेतरी विरोधकांना आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला त्यांनी या माध्यमातून एक प्रकारे इशाराच दिल्याचं पाहायला मिळतंय. हे जे चिन्ह मिळालं त्यानंतर रात्री उशिरानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोशल मीडिया चे जे अधिकृत अकाउंट आहे त्यावर या संदर्भात एक पोस्ट केली होती आणि त्यामध्ये त्यांनी या नव्या चिन्हाची आपल्याला नवं चिन्ह मिळाल्याची घोषणा करत एक खास ट्विट केलेलं आहे. या या खास पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलं आपण तेही पाहणार आहोत. महाराष्ट्राच्या इतिहासात छत्रपती शिवरायांच्या शौर्यानं ज्या तुतारीनं दिल्लीतल्या दिल्लीच्या तख्ताच्याही कांठळ्या बसवल्या होत्या तीच तुतारी आज निवडणूक चिन्ह म्हणून निश्चित होणं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षासाठी गौरवास्पद बाब आहे. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू आणि आंबेडकरांच्या पुरोगामी विचारांनी आदरणीय शरदचंद्र पवार यांच्या साथीनं दिल्लीच्या तख्ताला हादरवून सोडण्यासाठी हीच तुतारी पुन्हा एकदा रणशिंग फुंकण्याच्या तया-, फुंकण्यासाठी सज्ज आहे, अशी, असं हे ट्विट राष्ट्रवादीच्या या शरद पवार गटाकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता आपण पाहतोय की हे चिन्ह राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला मिळालेलं आहे. यापुढचं, पुढच्या निवडणुकीत आता हेच चिन्ह शरद पवार यांना वापरावं लागणार आहे आणि यावरच निवडणुका लढवाव्या लागणार आहेत. त्यामुळे आता या तुतारीतून किंवा या नव्या चिन्हातून आता या पक्षाला ही तुतारी जी आहे ती नव्या आता पक्षाला उभारी देणार का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.